नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर आपण घेऊन आलो आहोत एकदम स्पेशल रेसिपी, उपवासाची खांडवी. उपवासाच्या दिवसात चविष्ट आणि हलकं फुलकं काहीतरी खायचं म्हटलं की ही खांडवी अगदी उत्तम पर्याय आहे. साध्या साहित्यापासून झटपट होणारी आणि खाण्यास एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर चला, वेळ न दवडता लगेच सुरू करूया उपवासाची खांडवी बनवायला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप वरई, 5 कप पाणी, 5 ते 6 वेलची आणि जायफळ, सजावटीसाठी काजू आणि पिस्ता, 2 मोठे चमचे तूप, 1.5 कप गूळ. 1 वाटी वरईसाठी 1.5 कप गूळ घ्यायचे आहे, 1 कप किसलेले ओले खोबरे आणि केसर. केसर ऑप्शनल आहे. मी सर्व माप या वाटीच्या आकाराने घेतले आहे. तुमच्याजवळ जी वाटी असेल त्या मापाने तुम्ही हे साहित्य घ्या. सर्वात प्रथम आपल्याला गूळ वितळवायचा आहे. त्यासाठी गॅसच्या मोठ्या आचेवर एक भांडे ठेवूया आणि त्यामध्ये 3 कप पाणी घालूया. वरई पचायला हलकी आहे. उपाशी पोटी खाल्ली तर जड वाटत नाही, ती सहज पचते. आता ह्या पाण्यामध्ये आपण 1.5 कप गूळ घालूया. हा गूळ मध्ये मध्ये ढवळायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. आता गूळ चांगला वितळला आहे आणि पाण्याला उकळी आली आहे. आता गॅस बंद करूया. आता यामध्ये केसर घालूया. केसर ऑप्शनल आहे. उपवासाला चालत नसेल तर केसर नाही घातले तरी चालेल. आता आपले हे गुळाचे पाणी तयार झाले आहे. आपण वरई भाजून घेऊया. गॅसच्या मंद आचेवर एक भांडे ठेवूया. त्यामध्ये 1 मोठा चमचा तूप घालूया. आता ही वरई तुपामध्ये भाजून घेऊया. ही वरई मी पाण्याखाली ठेवून धुतली आहे, जेणेकरून त्यामधील कचरा निघून जाईल. वरई साफ करताना थोडी काळजी घ्यावी लागते, कारण त्यात छोटे दगड, साल किंवा धूळ मिसळलेली असते. आता मंद आचेवर सतत ढवळत ही वरई आपल्याला भाजायची आहे. वरई कशी साफ करायची ती मी सांगते. एका सपाट ताटलीमध्ये वरई घ्यायची, त्यातले छोटे दगड, काळे दाणे किंवा कचरा हाताने निवडून वेगळा करायचा. वरई बारीक चाळणीतून गाळली तर त्यातील धूळ, पिटकपणा आणि साल वेगळी होतात. आता यामध्ये मी 1 मोठा चमचा तूप घातले आहे, जेणेकरून वरई चांगली भाजली जाईल. वरई 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवायची. पहिले पाणी काढून टाकायचे, कारण त्यात धूळ आणि सालं निघून जातात. पाणी स्वच्छ दिसेपर्यंत वरई धुणे गरजेचे आहे. वरई भाजली गेली आहे कसे ओळखायचे? ती थोडीशी सोनेरी किंवा हलक्या तांबूस रंगाची होते. आता ही वरई भाजून झाली आहे. आपण यामध्ये 1 कप किसलेला ओला नारळ घालूया. यामधले थोडेसे खोबरे मी गार्निशिंगसाठी ठेवत आहे, बाकी सर्व खोबरे मी वापरणार आहे. आता हे मंद आचेवर सतत ढवळत भाजायचे आहे, जेणेकरून खोबरे सुद्धा भाजले जाईल.
वरई हा ग्लुटन फ्री धान्य आहे. ज्यांना गव्हाचे पदार्थ टाळायचे आहेत त्यांसाठी हा उत्तम पर्याय आहे. आता आपले खोबरे चांगले भाजून झाले आहे. सोनेरी रंगावरती ते भाजले गेले आहे. आता यामध्ये आपण थोडे थोडे गुळाचे पाणी घालूया. हे पाणी सावकाश घालायचे आहे, नाहीतर वाफ अंगावर यायची शक्यता आहे. हे पाणी आपण गाळणीने गाळून घालायचे आहे, जेणेकरून गुळामधील काही कचरा त्या गाळणीवरतीच राहील. आता हे मिश्रण एकजीव करायचे आहे. वरई हे हृदयासाठी चांगले आहे, त्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवला जातो. आता यामध्ये थोडे गुळाचे पाणी परत घालायचे आहे. वरई हा खजिनांचा चांगला स्रोत आहे, ज्यामध्ये कॅल्शियम, आयर्न आणि फॉस्फरस आहे, त्यामुळे हाडे मजबूत राहतात. आता गुळाचे शिल्लक असलेले पाणी यामध्ये घालायचे आहे. वरई ही पचायला हलकी आहे, तसेच ते खाल्ल्यानंतर पोट भरल्यासारखे वाटते. आता हे मोठ्या आचेवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. वरईमध्ये कमी कॅलरी व फॅट आहे, त्यामुळे वजन नियंत्रणासाठी फायदेशीर आहे. मी 3 कप गुळाचे पाणी ह्यामध्ये घातले आहे, पण वरई अजूनही शिजली नाही आहे. आपण ह्याला चांगले शिजवून घेऊया आणि जर पाणी लागले तर आपण गरम पाणी यामध्ये घालूया. आता ह्यामधील पाणी सुकले आहे, परंतु वरईचे सफेद दाणे दिसत आहे, म्हणजे अजून वरई शिजली नाही आहे. त्यासाठी आपण 1 कप पाणी यामध्ये घालूया. आता मोठ्या आचेवरतीच ही वरई शिजवून घ्यायची आहे. अजूनही वरई शिजली नाही आहे, म्हणून आपण 1 कप गरम पाणी घालूया. आता हे मध्ये मध्ये ढवळून मोठ्या आचेवरतीच ही वरई शिजवायची आहे. आता ह्यामधील पाणी आटले आहे. आपण गॅसची आच मंद करूया आणि यावर झाकण लावून एक वाफ काढूया. हे बघा, या वरईमध्ये थोडे पाणी आहे. आपण याला मंद आचेवरती एक वाफ काढून घेऊया. आता हे बघा, ही वरई चांगली शिजली आहे. ह्याचा एक गोळा तयार होतो आहे, म्हणजेच ही वरई खांडवी थापायला तयार झाली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर घालून मिश्रण एकजीव करूया.
आता हे मिश्रण तयार आहे खांडवी करण्यासाठी. चला आपण पुढची प्रोसेस करूया. एका ताटलीला असे तूप लावायचे आहे जेणेकरून खांडवी कट करताना ती व्यवस्थित निघेल. ताटली आकाराने मोठी घ्यायची जेणेकरून खांडवी कट केल्यावर ती अर्धा इंचाची होईल. जर ताटली छोटी असेल तर दोन ताटल्यांमध्ये हे मिश्रण पसरवायचे आहे. आता सर्व मिश्रण या ताटलीमध्ये ठेवायचे आहे. हे मिश्रण गरम असतानाच या ताटलीवरती थापायचे आहे. अशा प्रकारे हे मिश्रण सर्व बाजूंनी थापायचे आहे. मी इथे सिलिकॉनचा चमचा घेतला आहे जेणेकरून ते चिकटणार नाही. जर तुमच्याकडे सिलिकॉनचा चमचा नसेल तर तुम्ही एखादी पसरट वाटी घ्या, त्याला तूप लावा आणि हे असे एक समान पसरवून घ्या. आता यावरती किसलेले ओले खोबरे घालायचे आहे. त्याचसोबत काजूचे छोटे तुकडे आणि पिस्त्याचे छोटे तुकडेही यावर घालायचे आहे. आता हे असे स्पॅच्युलाने दाबून घ्यायचे आहे जेणेकरून ते पडणार नाहीत. आता सुरीला थोडे तूप लावायचे आहे आणि आपल्याला ही खांडवी आता कट करायची आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला ह्याचे काप करायचे आहेत. आता तुम्ही चौकोनीही काप करू शकतात किंवा डायमंड शेपमध्येही करू शकता. मी इथे डायमंड शेपचे काप करणार आहे. हे बघा, आपली खांडवी कट करून झाली आहे. आता आपण ही थंड करूया. एक तासानंतर ही खांडवी आता थंड झाली आहे. आपण याचे काप वेगळे करूया. हे बघा, असे एका चमच्याने हे काप काढायचे आहे.
ही बघा, आपली खांडवी परफेक्ट शेपमध्ये तयार आहे. आता आपण तिला सर्व करूया. तर मंडळी, अगदी झटपट आणि चविष्ट अशी उपवासाची खांडवी तयार झाली आहे. उपवासाच्या दिवसात हलकी, पोटभरीची आणि चविष्ट डिश म्हणून ही खांडवी नक्की करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.